मित्रांनो, खरं सांगतो, आता हे बघा, इथे मी ट्रायपॉड लावलेला. मी एक रील शूट करत होतो आता माझ्यासाठी, चॅनलसाठी. म्हणजे मी जस्ट ना आता असं ॲक्टिंग करत होतो, म्हणजे बुक्स फाडाय, मी बुक्सचं आहे ना, जे प्लास्टिक असतं ना, हे फाडत होतो. मी प्लास्टिक फाडलं, मी पहिली बुक घेतली आणि ॲक्टिंग करत होतो मी की असं सुगंध घेतला घेतला बघत होतो मी. तर मी जेव्हा बुक ओपन केली ना, मी एक अशी गोष्ट बघितली जी बघून मी सदम्यात गेलो. काय वाटतं आता बघा, मी ह्या पण तीन बुक्स घेतलेल्या. बघा, ही एक बुक घेतलेली. आता ही बुक बघा, ह्याच्यासारखी माझ्याकडे अजून एक same to same ditto book आहे. बघा, ही माझी मॅथ्सची वही आहे, जी की मी नवीन केली आहे क्लाससाठी. सेम आहे का, सगळे सेमच आहेत. सहा घेतलेले मी टोटल. तर या त्या तीन नवीन ज्या मी फाडल्या नव्हत्या, या आहेत तीन. तुम्हाला दाखवतो. हां, ह्याच्या आतमधली पानं तुम्ही ह्याच्यातली पानं बघा एकदा, थांबा. हे बघा. ओ my God, माझ्यासोबत तर तगडा Scam झाला. ओ my God, अक्षरशः मित्रांनो, मी एकदम तगडा स्कॅमचा शिकार झालोय. मी जेव्हा बुक्स घेतल्या ना, मी फक्त नावं लिहून ठेवून दिलं. मला नव्हतं माहिती त्याच्यावरती कोरी पानं आहेत. अरे ज्यावर ज्या म्हणजे बघा, मी खरं ॲक्टिंग नाही करत आता. ज्या वह्यांवरती मी मॅथ्सवर लिहिले ना, त्या वह्यांवरती पेजेसच नाही, म्हणजे लाईन्सच नाही आहे त्याच्यावरती. आता त्याच्यावरती मी अभ्यास कसा काय करेन? माझ्यासोबत आता तगडा Scam झाला. रिलायन्समधनं मी वह्या घेतलेल्या, तगडा फसलो मी तर. कोणत्या बुक्स त्या? नोटबुक्स लिहिलं इथं, नोटबुक्स, पण ह्याच्यामध्ये लाईन्सच नाही आहेत. अरे माणूस लिहिणार कसं ह्याच्यावर? मित्रांनो, डिफेक्टेड पीस आल्या बुक्स माझ्याकडे आल्या, त्या पण सहा. I can't believe it. ते सॅम्पलवरती सगळ्यांवरती लाईन्स होते. आता मी या वह्यांचं काय करू? ड्रॉइंग करायला वापरू या सहा वह्या? पस्तावलो मी तर यार. आता परत मला पैसे खर्च करून नवीन वह्या घ्यायला लागतील. तगडा Scam झाला माझ्यासोबत.
आता वाजले संध्याकाळचे, रात दुपारचे एक वाजत आले आता. आणि आता माझ्यासमोरचं सगळ्यात मोठं टास्क म्हणजे मला साफ करायचा आहे हा पंखा. हा पंखा मला साफ करायचा आहे, कारण की हा झाला आहे खूप घाण आणि पप्पा मला त्यावरनं खूप ओरडत आहेत. तेव्हा आता हा पंखा मला साफ करायचा आहे, जेणेकरून त्यांना असं वाटलं पाहिजे की हवा जास्त जोरात येते. तसं तर काही फरक पडत नाही त्याच्यामुळं. आता पंखा साफ करतो आणि बाहेर आलं वादळ, तर पटकन पंखा साफ करतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके, तर मित्रांनो, आज परत मी निघालो दुसऱ्याच क्लासेसला. मी येण्यासारखे नुसतं क्लासेसच फिरतोय रोज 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 रोज. आता सहा वाजायला आले, तिथं क्लास तो सहाचा आहे. रात्री घोर चर्चेनंतर आम्ही निर्णय घेतला आहे, जो की मी तुम्हाला घरी आल्यावर सांगेन. फिलहाल I am late. बॅगेत मी एक वही भरली आहे आणि निघालो आहे मी क्लासला मानवसोबत. आणि बाय बाय, आता जातोय मी क्लासला. घरी पटकन बघा, बॅग वगैरे घेतली, घरी जातो आता, मग तुम्हाला भेटतो. जस्ट खूप जोरदार पाऊस पडलाय. जस्ट बघा किती वरलंय बघा, खूप जोरदार पाऊस पडला. आणि जे आता मी क्लासेस बघून येतोय ना, त्या क्लासेसमुळे माझा टायमिंग पण मॅच होऊ शकतो, म्हणजे तिथं माझं सगळं ॲडजस्ट वगैरे पण होऊ शकतो. तर बहुतेक तरी मी आता तोच क्लास घेऊ शकतो, hundred and ninety nine percent. मित्रांनो, आता मी बसतोय जेवायला, मला जेवतो, मग तुम्हाला भेटतो. काल रात्रीचा बारा रात्री बारा वाजता झालेलं आमचं घोर कन्व्हर्जेशनचं आहे बघा, हा आहे तो आउटपुट. रात्रीपासून आम्ही बारा वाजता हे लिहिलं, पुसलं, हे लिहिलंय बघा. मला या पोस्टपर्यंत जायचं आहे, पुसलं, मला या पोस्टपर्यंत जायचं आहे. पगार बघा किती आहे हा. या पोस्टला तुम्हाला सांगतो, चला तुम्हाला आहे ना या प्रत्येक ह्याचा तुम्हाला आहे ना मी पगार सांगतो. समजा मी I am यूमध्ये रँकमध्ये लागलो, फर्स्ट रँकमध्ये लागलो, तर मी देणार डी एन एस म्हणजे diploma, diploma in nautical science.
ह्याच्यामध्ये चांगल्या मार्कांनी पास झालो, ज्याच्यामध्ये चांगलं झालं माझं, की मग माझं शिप ट्रेनिंग आहे अठरा महिन्याचं, म्हणजेच दीड वर्ष दीड वर्ष. त्याच्यामध्ये मी जर चांगलं केलं तर जेव्हा मी हे ट्रेनिंग करणार तेव्हा मला असणार सॅलरी पन्नास हजार, म्हणजेच ऑफिसर वनला असणार पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजार. ओके, मग ऑफिसर टूला मला होणार पगार पंच्याहत्तर हजार ते एक लाखच्या मध्ये. ऑफिसर थ्रीला होणार एक लाख ते दोन लाखच्या मध्ये. त्यानंतर जे पण त्याच्या पुढच्या पोस्ट नाही माहिती मला आता, हां त्याच्या पुढे ज्या पण पोस्ट तेव्हा सॅलरी वाढत जाणार वाढत जाणार. आणि सगळ्यात लास्ट कॅप्टनला बारा लाख ते पंधरा लाख. पण ह्याच्यासाठी कमीत कमी आहे ना आठ ते दहा वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार. आणि जोपर्यंत मी ह्या सगळ्या पोस्ट क्लिअर करत करत वरती येईल तोपर्यंत एवढा एक्सपिरियन्स पण होईल, पगार पण सुरू होईल तेव्हा एवढा. मग काय मजा नाही लाईफ, खाओ पियो और मजा करो. मजा नाही काम करो. काय काय बरं मला बोलत होतं, आणि ते पण डॉलरमध्ये इन्कम, काय बात आहे, भारी काम आहे. डॉलरमध्ये पैसे कमवणं म्हणजे काय खायचं काम आहे होय, ते पण झिरो टॅक्स, सोबतच ट्रान्सपोर्ट एक्सपोर्ट फ्री. म्हणजे समजा आता कधी मी शिपवरती असेल हा आणि माझा कॉन्ट्रॅक्ट संपला कंपनीसोबत, मी जर यू एसच्या जवळ आहे, म्हणजे माझं शिप you एसच्या जवळ आहे ना, तर मला यू एसच्या शि आपला पोर्टवरती उतरवणार, तिथून मला एअरपोर्टसाठी गाडी बुक करणार कंपनी, आणि तिथून मला मस्त फ्लाईटने इथं आणणार, कंपनीच आणणार का कंपनीत सगळं कंपनी करणार, आपण एक रुपया द्यायचा नाही. त्यामुळे एकदम भारी काम, एकदम टेन्शन नाही घ्यायचं, चिल राहायचं, खायचं प्यायचं आणि काय आराम करायचा. तसं सहा सहा सात महिने काम करायचं, पण मग दोन महिने आराम करायचा, तीन महिने आराम करायचा, चांगलं काम आहे ना, काय हरकत आहे. आणि अख्खा जग फिरायला भेटेल मला त्याच बहाण्याने.